शहरामध्ये आपण पाहिलं असेल की आज पिंपरी चिंचवड आणि भोसरी या तिन्ही मतदारसंघामध्ये महायुतीचे तिन्ही उमेदवार अतिशय चांगल्या मताधिक्याने निवडून आले. तसेच आज आपण पाहत असाल की संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये सुद्धा जो अपेक्षित नव्हता त्यापेक्षाही जास्त असं घवघवीत यश महायुतीला मिळालेलं आहे. मी धन्यवाद देऊ इच्छितो सर्व आमच्या लाडक्या बहिणींना, आमच्या वडीलधाऱ्यांना, शेतकरी बांधवांना, ज्येष्ठांना, सर्वांना, शेतकरी बांधवांनासुद्धा, कामगारांना. कारण आपण पाहिलं असेल की महायुती सरकारने गेल्या अडीच वर्षामध्ये जे काही चांगले निर्णय घेतलेत, या जन जनमानसांच्या दृष्टिकोनातनं त्यांच्या हितास्तव ते निर्णय घेतले, त्या निर्णयाचा फायदा आज निश्चितच आपल्याला या ठिकाणी दिसतोय. जनतेने पुन्हा एकदा आदरणीय पंतप्रधान मोदी साहेबांवर, या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय शिंदे साहेब, आदरणीय देवेंद्रजी फडणवीस, आदरणीय अजितदादा पवार, आदरणीय आठवले साहेब अशा पद्धतीने महायुतीच्या सर्वच पदाधिकाऱ्यांनी एकत्र येऊन एक दिलाने एक मनाने प्रयत्न केले, कष्ट केले आणि त्या कष्टाचं फळ आज आपण पाहताय की तिन्ही मतदारसंघामध्ये आज प्राप्त झालेलं दिसतंय. मी पिंपरी चिंचवड आणि भोसरी या तिन्ही मतदारसंघातील तमाम जनतेचे या ठिकाणी मनापासून धन्यवाद व्यक्त करू इच्छितो. त्यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करतो की त्यांनी हा मोठा विश्वास आज जनतेने आमच्यावर दा महायुती सरकारवर दाखवलेला आहे आणि निश्चितच त्याला सार्थक असं काम येत्या पाच वर्षामध्ये करून दाखवू. जो सा जे सहकार्य केले त्याबद्दल सर्व जनतेचे मनापासून धन्यवाद मानतो. तिन्ही उमेदवारांचे मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो.
इथून पुढे महायुतीची आखणी कशी असेल?
इथून पुढे महाआखणीचे जे आता ज्या काही घोषणा आम्ही म्हणजे केलेल्या आहेत राज्याने, त्या घोषणाच्या अनुषंगाने त्याचं पहिल्यांदा तर त्याचं तंतोतंत पालन केलं जाईल. त्याचबरोबर शहरातले जे रस्ते आहेत ज्याबद्दल दादांनी या ठिकाणी कबुली दिली होती आणि तिन्ही महायुतीच्या सन्मान्याने या ठिकाणी सांगितलेलं आहे की या हा महाराष्ट्र राज्य पुन्हा एक नंबरवर कसा येईल आर्थिकदृष्ट्या आणि जास्तीत जास्त उद्योग ह्या राज्यामध्ये कसे येतील, दळणवळणाची व्यवस्था अतिशय चांगल्या पद्धतीने होईल, गोरगरिबांच्या गोरगरिबांना छत, त्यांचं राहतं स्वतःचं हक्काचं घर व चांगल्या दर्जाचं शिक्षण आणि विशेषतः आपण पाहिलं असेल की आज I T आणि इतर ठिकाणी जो काही वाहतुकीचा मोठा अडथळा आहे, वाहतुकीचा मोठा प्रश्न आहे, मेट्रोच्या अनुषंगाने ते मेट्रोचं जाळं तर पसरलं जातच आहे, परंतु रिंग रोडची व्यवस्था केली त्यासाठी मोठा भरीव असा निधी आज सरकारने त्यासाठी सँक्शन केलेला आहे. तर रिंग रोडची व्यवस्था झाल्यावर निश्चितच या सर्व गोष्टींचा ताण कमी होणार आहे. जे कामगार बंधू जे आमचे आय टीमधले असतील, कामगार क्षेत्रात असतील, चाकणमधला आमचा वर्ग असेल, त्या सर्वांसाठी त्यांना एक दिलासा या अनुषंगाने मिळणार आहे. सर्व रोटे रोड्स जे आहेत ते प्रशस्त मोठे केले जाणार आहेत. दळणवळणाची व्यवस्था ही चांगल्या पद्धतीने केली जाणार आहे. अशा पद्धतीने शहरातील जे अडीअडचणी असतील ते दूर करण्याच्या अनुषंगाने मी आधी सांगितल्याप्रमाणे की शास्ती कर हा आधी माफ झालेला आहे, त्याबरोबर साडेबारा टक्के जमीन गोरगरिबांना आज बा बारा प्राधिकरणाची जी जागा मिळालेली आहे, त्या त्या अशा पद्धतीने राज्य शासनाकडील प्रलंबित प्रश्न असतील, केंद्राकडे प्रलंबित प्रश्न प्रश्न असतील, खासदार श्रीरंग आप्पा बारणेच्या माध्यमातून केंद्राचे जे प्रश्न असतील ते आम्ही निश्चित सोडवू. अशा पद्धतीने आता लवकरच येत्या दोन दिवसामध्ये नवीन मंत्रिमंडळ स्थापन होणार आहे आणि त्या मंत्रिमंडळामध्ये अजितदादांना मुख्यमंत्री व्हावं किंवा करावं अशी आमची तीव्र इच्छा आहे आणि तीव्र मागणी आहे. त्याचा महायुतीच्या नेत्यांनी विचार करावा, पंतप्रधान मोदी साहेबांनी विचार करावा अशी आमची आग्रहाची कळकळीची विनंती आहे. धन्यवाद.